नमस्कार, मी मुग्धा गोडबोले. वाचन व्रताच्या पुढच्या भागात पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी पुन्हा एकदा वाचणार आहे मंगला गोडबोले यांचा एक लेख. काय होतं की मंगला गोडबोले म्हणजे माझी आई, त्यामुळे तिचा एखादा लेख वाचताना मला तिची वेगळी परवानगी घ्यावी लागत नाही. नाहीतर खरं तर कुणाही लेखकाचं काहीही साहित्य आपण वाचणार असलो, उद्धृत करणार असलो किंवा कुठल्याही प्रकारे त्याचा परफॉर्मन्स करणार असलो तर त्याची परवानगी घेणं हे अतिशय गरजेचं असतं. कॉपीराईटचा मुद्दा येऊ शकतो. आत्तापर्यंत मी जे काही वाचलं आहे ते सगळं पन्नास वर्ष जुनं साहित्य आहे, त्यामुळे त्यात हा प्रश्न येणार नाही. पण आत्ताच्या काळातल्या किंवा ज्या लेखनाचा किंवा ज्या साहित्याचे अधिकार कुणाही इतरांकडे आहेत, प्रकाशकांकडे आहेत, त्यांना विचारल्याशिवाय ते वाचणं किंवा ते कुठल्याही पद्धतीने प्रेक्षकांसमोर सादर करणं हे चूक आहे. मंगलाबाईंच्या लेखनाबद्दल असं होत नाही, कारण मला ती परवानगी लवकर मिळते. तुमच्यापैकी कुणाला कधी कुठे काही त्यांचं वाचायचं असेल तर कृपया त्यांची परवानगी घ्या. <clears throat> आज मी त्यांचं निवडक मंगला गोडबोले हे पुस्तक निवडलंय. या पुस्तकातला एक लेख आहे, लेखाचं नाव आहे स्वतंत्रता देवीची कहाणी. ऐका देवी स्वतंत्रते तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथे एक ब्राह्मण राहत होता. स्वतंत्रता देवीचा मोठा भक्त, व्यवसायानं बँक कर्मचारी, पण बँकेची वेळ सोडता एरवी सर्व वेळ तो उन्हाडत असे. कित्येकदा बँकेच्या वेळेतही. दर संपात याचा पुढाकार, कारण बंधनाला याचा नकार. ब्राह्मणाला एकच ब्राह्मणी होती, म्हणून तीच त्याची आवडती आणि तीच नावडती. आवडती केव्हा? तर हा टीव्ही समोर लोळून क्रिकेट मॅच बघत असताना कांद्याच्या भज्यांच्या बशांमागून बशा पुरवत राहील तेव्हा. नावडती केव्हा? तर अहो तेवढं पाण्याचं पिंप भरून ठेवता का असं विनवेल तेव्हा. ब्राह्मणीला एक दुःख कुरतडत असे, आपण स्वतंत्र नाही, सदैव अडकलेली अवस्था. ब्राह्मणी दिवस ते दिवस दुःख करी. ब्राह्मणाला वाटे हिला सुख दुखे, हिच्या पुढे कोण झुके, ढाळोत खुशाल असू मुके. पुढे एके दिवशी काय झाले, ब्राह्मणी रडू लागली. ब्राह्मण म्हणाला, बायको बायको रडू नको, कांदा भजी सोडू नको, सांग तुझे काय दुखते. ब्राह्मणी म्हणाली, मला परवशता खुपते. ब्राह्मण म्हणाला, एवढंच ना, सोपे, तू पुढे शिक्षण घे, मी आहे की मराठी घेऊन बी ए, सांप्रत त्याचा काय उपयोग बये, जमाना आहे सायन्सचा, टेक्नॉलॉजीचा, कम्प्युटरचा, तूही त्या गर्दीत मिसळ, आधी ते शिक्षण मग भाजी उसळ, नाहीतर खुशाल भांडी विसळ. ब्राह्मणीला त्याचे पटले. भल्या सकाळी उठली, स्वतंत्रता देवीची पूजा करू लागली. म्हणाली, देवी देवी मला पाव, ॲपटेकपर्यंत माझी धाव, जॉईन करते एन आय आय टी, त्याशिवाय नाही मुक्ती. देवी म्हणाली, तथास्तु, जगाबरोबर चालतू.
ब्राह्मणीने कठोर तपश्चर्या सुरू केली. पहाटे उठावे, स्वयंपाक पाणी करावे, मुलाबाळांचे डबे भरावे, क्लासला जावे, घरी यावे, सराव करावा, असे वर्ष गेले. ब्राह्मणीने प्रत्येक कोर्समध्ये उत्तम यश मिळवले. तिचे अडाणी पण सरले. डोळ्यांवरती भिंग चढले, पण नव्या युगाचे भान आले. तोंडात नवी भाषा आली. कोबोल, फोर्ट्रान, पास्कल. ब्राह्मण म्हणे आता बास कर. इकडे घरात नवेच वारे आले. ब्राह्मणी आता भरपूर शिकली, पण तिची कोणती कामे चुकली? मुलांचा अभ्यास तूच घे, पोस्ट बँक विमा तूच सांभाळ, शेअर डिबेंचर युनिट्स तूच बघ. उगाच का तुला शिकवले? स्वतःला सुखाला मुकवले? भाजी भाकरीच करायची होती तर शिक्षण कशाला हवे होते? दुपार दुपार लोळत राहण्यात कोणाचे काय जाते? ब्राह्मणी बिचारी हिरमुसली. कुठेतरी तिने वाचले होते, सा विद्या या विमुक्तये. इथे तर मुक्तीचे नाव नव्हते. शिक्षणाने थोडीच स्वतंत्रता देवी पावते. ब्राह्मणी जास्त अडकत गेली, ब्राह्मण जास्त सुटत गेला, मनानेही आणि पोटानेही. वर उठसूट बडबडत राही, तुमच्या शिक्षणाचा उपयोग काय? ब्राह्मणी गडबडून जाय. बिचारी गरीब गाय, दावणी लांब झाली तरी गोठा चुकेल काय? असेच काही दिवस गेले. ब्राह्मणीला नव्हे, नुसतेच गेले. ब्राह्मणी उदास राहू लागली. ब्राह्मणाने ते बघितले, मग तोंडात मूग धरले. घर चालले होते बरे, सगळी धडपड ब्राह्मणीच करे. ब्राह्मण रात्र रात्र हाती पत्ते धरे, हँडरमीची प्रतीक्षा करे. एकदा सव्वा सात रुपये जिंकून घरी आला तर ब्राह्मणी बसलेली रडत. याचा गेला पारा चढत. म्हणाला, बायको बायको रडू नको, कांदा भजी सोडू नको. या शनिवारी आपल्या घरी आहे अड्डा, रडारडीने करू नको राडा. एवढे तुझे काय दुखते? ब्राह्मणी म्हणाली, मला परवशता खुपते. ब्राह्मण म्हणाला, आता कसली परवशता डोमलाची? ब्राह्मणी म्हणे, मी घरकैदी झाले जन्माची, ताबेदारी चोवीस तास, नाव कुठलेच नाही त्यास. ब्राह्मण म्हणाला, पुरे तुझी रड, घराबाहेर पड, एखादी नोकरी करून बघ कसे असते बाहेरचे जग. नोकरीचे खा धक्के, घरसुख तेव्हाच कळेल पक्के. स्वतःचे पैसे मिळव, बँक बॅलन्स जुळव, म्हणजे तुझी हौस फिटेल, स्वातंत्र्याचा मोह सुटेल. ब्राह्मणीने हलवली मान. मनात आले स्वतंत्रतेचे भान. हातात येईल माझा पैसा, त्यापुढे अडसर कैसा. तसा ब्राह्मण नव्हता द्वाड, पण घरात नव्हते पैशाचे झाड. एकाच्या कमाईत दोघांची हौस, यात कुठवर वाटणार मौज. स्वातंत्र्याला एकच उत्तर, तू नोकरी कर, तू नोकरी कर. यथाकाल ब्राह्मणीला नोकरी मिळाली. एका ऑफिसशी तिची तार जुळली. कधी वाटले नव्हते ते झाले. ब्राह्मणीला अपॉइंटमेंट लेटर आले. ब्राह्मणाने मारली तान, जगात बघाच माझा मान. स्वातंत्र्य स्वातंत्र्य असते तरी केवढे, पगाराच्या चेकवरच्या आकड्या एवढे.
नोकरीचा दिवस पहिला. ब्राह्मणी पहाटे उठली, चुलीला झुंपली, नटली थटली, निघण्यापूर्वी स्वतंत्रता देवीला भेटली. म्हणाली, देवी देवी वंदन करते, नव्या नोकरीची वाट धरते, तुझा आशीर्वाद असू दे, माझी परवशता गळू दे. देवी म्हणाली, तथास्तु, नोकरी मागे धाव तू. नोकरीचा पगार पहिला. ब्राह्मणीचा जीव सुपा एवढा झाला. पैसेच पैसे आहेत हातात, आता कुठली बेडी पायात. हवे ते घ्यावे, हवे तेवढे जमवावे, नाही कुणाचा मिंधेपणा, नको शब्द अधिक उणा. पण वास्तवात तसे झाले का? ब्राह्मण घेऊ लागला प्रत्येक मौका. तू काय बाबा कमावती, तुझी धाव चंद्रावरती, असे सारखे सारखे टोमणे. त्याला शांत ठेवण्यासाठी हिचे जास्तच राबणे. कमवावे पण हक्क दाखवू नये, मी माझे चुकूनही म्हणू नये. ब्राह्मण म्हणाला तरी त्याची गोष्ट वेगळी, पुरुषांना शोभतात कौतुके सगळी. किती केले तरी बाईची जात जखडून गेलेली पावलात सात. जास्त काही म्हणण्याची चोरी, ब्राह्मण म्हणेल सोड नोकरी. तसे तर तो म्हणाला खूपदा, पण नोकरी होती भलतीच उबदार. सोडते सोडते म्हणत धरली, सदाची बोकांडी बसली. घरी करावे घरकाम, ऑफिसात तिथले काम, त्यातच सांभाळायची संस्कृती, एक जीव ओझे किती. ब्राह्मणी थकत चालली. रात्री अंथरुणावर मेल्यासारखी पडू लागली. रोजचा दिवस ओढू लागली, स्लीपला चेक जोडू लागली, ताबेदारीत बुडू लागली. या सर्वांमध्ये स्वातंत्र्य कुठे? ब्राह्मणी भिरभिर शोधत सुटे. पुढे कधीतरी तिचा सुटला धीर. मन म्हणाले मागे फिर, स्वातंत्र्य कुठे राहिले का मागे? ब्राह्मण बुवा होतेच जागे. ते म्हणाले, तुझ्याकडे वाहन हवे, हवे तेव्हा हवे तिथे आरामात जाता यावे. होईल तुझी दगदग कमी, हिंडण्याचे स्वातंत्र्य मोठे नामी. बायको बायको रडू नको, कांदा भजी सोडू नको. ब्राह्मणीने काढले लोन, घेतले वाहन, त्याला चाके दोन. पण तिला वाटले फुटले पंख, परवशतेचा नकोच डंख. पहिल्या दिवशी कायनेटिकवर बसली, ब्राह्मणी मनोमन हसली. तिला वाटले जणू स्वातंत्र्य देवताच दिसली. मनोमन देवीला भजून ती म्हणाली लाजून, देवी देवी मला पाव, अष्ट दिशात माझी धाव. देवी म्हणाली तथास्तु, हेही करून बघ तू. तुझे वाहन तुझी गती, थांबवायची कुणाची छाती. माझे तुला अभय आहे, तुझे स्वातंत्र्य अमर आहे. वाहन आले, कौतुक झाले. बघता बघता त्याने गिळले. चहूकडे एकच नारा, तक्रार करायची नाही जरा. मुलांना पोचव, आण सामान, ड्रायव्हरगिरीचा तुझाच मान. तुला काय, तुझी आहे गाडी, हमालीची तुला पहिल्यापासूनच गोडी. सुरुवातीला ब्राह्मणी ही भुलली, मग मात्र आतून हलली. अरे आपले झाले तरी काय?
खोल गाळात पडतोय पाय, पाठीवरचे वाढते ओझे ओढ्याचे गाढव झाले माझे. कधीतरी जन्माकाठी जगावे स्वतःसाठी, मन रमेल ते करावे, जीव लागेल तिथे जावे, घड्याळ विसरून वावरावे, कुणाचे टुमणे नसावे. फार आहेत का या अपेक्षा झापडबंद जगण्यापेक्षा? ब्राह्मणीने काढला गळा. नवरा मुलं झाली गोळा. ब्राह्मणाचा एकच जप, बायको बायको रडू नको, कांदा भजी सोडू नको. ब्राह्मणीला वाटले ह्याचे गाडे भज्यातच थटले, भज्यांना कुणाची येना, कामधाम कोणी केले मना, त्याच्यावरही काही हवे हे कुणाला कळावे. त्यातल्या त्या देवीचाच आधार. तिने केला देवीला नमस्कार. स्वतंत्रता देवी, स्वतंत्रता देवी, मला तुझी मदत हवी. देवी म्हणाली, आता काय कथा? ब्राह्मणी म्हणाली, तूच माझी माता, तूच सोडवशील माझे कोडे, ध्यास घेते मन वेडे. देवी मला स्वतंत्र कर, एवढा एकच देई वर, बाकी काही कमी नाही, पण स्वातंत्र्याची हमी नाही. असले कसले बायकांचे जिणे, सतत फसवत फसवत राहणे, स्वतःलाही लोकांनाही, वर खंत खेदही नाही. देवी हसली, चुप बसली. उशिराने कसे बसे म्हणाली, बाई माझे हे असेच चालायचे. का देवी का? अंग काढून घेऊ नका. मग तुम्ही देवी तरी कसल्या, नुसते नाटक बघत बसल्या? देवीला वाटला विषाद, तरी दिला प्रसाद. म्हणाली, ठीक आहे, उशाप देते. पुरुषी अहंकाराकडे बोट दाखवते. पुरुषी अहंकार? हो, मेल इगो. अमेरिकेतली माझी चुलत बहीण पुतळ्यामध्ये बसलीये तरी तिचे एक बोट मेल इगोकडेच आहे. म्हणजे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी तुमच्या भगिनी? हो, तीच. स्वतंत्र देवाची, स्वतंत्र देशाची स्वातंत्र्य देवता. तिथे सुद्धा हाच गोता. जगात कुठेही जा, बायकांच्या स्वातंत्र्यावर पुरुषी अहंकाराचा लगाम आहे, म्हणून तर वरवरचे स्वातंत्र्य, अंतरात गुलाम आहे. म्हणजे देवी व्यर्थच का खटाटोट सारा? नाही नाही, इतक्या निराशेला नको देऊ थारा. मग आम्ही जावे कुठे? जावे विवेकाच्या वाटे. शेवटी स्वातंत्र्य स्वातंत्र्य म्हणजे तरी काय? याचा गुलाम होऊ का त्याचा गुलाम होऊ हे ठरवण्याचे स्वातंत्र्य. मला नाही पटत. विचार कर, पटेल. म्हणण्यात तथ्य वाटेल. तुझी आई होती सणवार आप्तगोताची गुलाम, तू करिअरची गुलाम. चैनीत होते तुझे वडील, चैनीत आहेत तुझे यजमान. पुरुष म्हणून जन्माला आले यातच त्यांचे यशोगान. तरीही झिजत राहा, नाना डगरी सावरत राहा, उतू नको मातू नको, घेतला वसा टाकू नको.
ब्राह्मणीने देवीचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतले, कडू औषधासारखे गिळले. सुरुवातीला घसा जळला, हळूहळू विश्वास बसला. मग मात्र तिने पक्का वसा घेतला. ब्राह्मण अजूनही तेच म्हणतो, बायको बायको रडू नको, कांदा भजी सोडू नको. पण ब्राह्मणी आता रडत नाही. तेवढा वेळ तिला कुठला? तिचा जीव घाण्याला जुंपला. तीच राणी, तीच दासी, तीच घरधनीण, ती वनवासी. तुरुंगात ती स्वतंत्र आहे, न बिघडणारे यंत्र आहे. हे निमूट स्वीकारणे यातच तिचे यश आहे. ब्राह्मणी जशी सुखी झाली तसेच तुम्ही आम्ही सगळे होऊ. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी, देवा ब्राह्मणांचे दारी, गाईचे गोठी, पिंपळाचे पारी आणि टेम्स, ॲमेझॉन किंवा हडसनच्या त-, तीरीही सुफळ संपूर्ण. हा लेख दोन हजार नऊ साली सहवास हा सुखाचा या पुस्तकात आला होता. मेनका प्रकाशननी हे पुस्तक वाचकांसमोर आणलं होतं. निवडक मंगला गोडबोले या पुस्तकातून आज मी तो वाचला. धन्यवाद. पुन्हा भेटूया वाचन व्रताच्या पुढच्या भागात.